गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील बिरोबावाडी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या परिसरात तीन चुलत भावांनी एका तरुणाची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आरोपींनी तरुणाचे थेट हातपाय तोडले आणि दोन्ही अवयव धडापासून वेगळे केले. हा प्रकार दौंड तालुक्यातून समोर आला असून या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी दोन आरोपींना अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दौंड तालुक्यातील बिरोबावाडी भागामध्ये ही घटना घडली. येथे शेतीच्या बांधावरील वादातून चुलत भावांनीच आपल्या भावाची निर्घृणपणे हातपाय तोडून शरीरापासून वेगळे केले आहेत. कैलास हगारे असे या गंभीर जखमी झालेल्या शेतकरी तरुणाचं नाव आहे. हल्ल्याची हीच घटना समोर येताच त्यांना तातडीने उपचारासाठी पुण्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून जखमी कैलास यांचे चुलत भावांसोबत शेतातील बांधावरून वाद सुरू होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपींनी कैलासवर जीवघेणा हल्ला केला. आरोपींनी राक्षसी पद्धतीने फावडे आणि खोऱ्याच्या सहाय्याने कैलासवर हल्ला केला. आरोपीने हात आणि पाय शरीरापासून वेगळे केले. त्यानंतर आरोपींनी जखमी अवस्थेत कैलासला शेतामध्ये टाकून पळ काढला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनास्थळी पंचनामा करून गुन्हा नोंदवला. सोमनाथ हगारे, प्रवीण हगारे, गणेश हगारे आणि इतर तिघांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.